तील प्रशिक्षणार्थी हे देशप्रेमी आहेत. तर प्रेमिकांनी जे जे केलं ते ते त्या सर्वांनी केलं होतं. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते त्या सर्वांनी केलं होतं. फक्त त्यांच्या जरा वेगळ्या वागण्याने त्यांना उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? रस्त्यात भिजणाऱ्या कौशल्यवीरांना त्यांची छत्री देऊन तेही पावसात भिजत होते. कशासाठी? तर त्यांचं दुःख दूर करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते त्यांनीही केलं होतं, फक्त जरा त्यांच्या वेगळ्या वागण्याने त्यांना उंचीवरती नेलं. कोण म्हणतं शिट्ट्या फक्त प्रेमीच मारतात? कोण म्हणतं शिट्ट्या फक्त प्रेमिक मारतात? रस्त्यात जेव्हा अपघात झाला तेव्हा तेही शिट्ट्या मारत होते. कशासाठी? तर मदत मिळवण्यासाठी आणि गाडी अडवण्यासाठी. आमच्याकडे एक ऍक्सिडेंट झाला होता विश्वकर्माचं ट्रेनिंग होत असताना. ती परिस्थिती डोळ्यासमोर आली म्हणून हे वाक्य त्याच्यामध्ये ऍड केलं. कोण म्हणतं हातात हात फक्त प्रेमीच घेऊन फिरतात? कोण म्हणतं हातात हात फक्त प्रेमीच घेऊन फिरतात? रस्त्यात आंधळी म्हातारी दिसली तेव्हा त्यांनी त्यांचा हात हातात घेतला. कशासाठी? तर रस्ता पार करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते त्यांनीही केलं होतं, फक्त त्यांच्या जरा वेगळ्या वागण्याने त्यांना उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? निधी मॅडमला माहिती असेल, शांतिवन आहे आपल्या इथे. शांतिवनांमध्ये कुष्ठरोग्यांना हेही मिठ्या मारत होते. तिथेही कौशल्य विकास केंद्र चालतं, तिथेही खादीच्या गोष्टी निर्माण केल्या जातात. म्हणून मला उल्लेख करावासा वाटतो, प्रेमिकांनी जे जे केलं ते ते त्यांनीही केलं होतं, फक्त त्यांच्या जरा वेगळ्या वागण्याने त्यांना उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं प्रेमपत्र फक्त प्रेमीच लिहितात? कोण म्हणतं प्रेमपत्र फक्त प्रेमीच लिहितात? स्थानिक दैनिकात, स्थानिक वृत्तपत्रात आम्ही त्यावेळेस लेख लिहित होतो. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते आम्ही केलं होतं, फक्त आमच्या जरा वेगळ्या वागण्याने आम्हाला उंचीवरती नेलं होतं. फक्त आमच्या वेगळ्या वागण्याने आम्हाला उंचीवरती नेलं होतं. धन्यवाद.